नमस्कार, माय फेवरेट किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पनीरची भाजी. पनीरची भाजी झटपट बनवण्यासाठी आपण लगेच सुरुवात करणार आहोत. तर त्यासाठी आपण कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये तीन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. त्या तेलामध्ये आपण पनीर तळून घेऊया. दोन ते तीन मिनिट आपण पनीर मस्त तळून घेतलेले आहे. छान गोल्डन कलर आल्यावर आपण पनीर काढून घेऊया आणि त्याच तेलामध्ये आपल्याला भाजी करायची आहे. तर तेल गरमच आहे, आपण अर्धा चमचा मोहरी ॲड करूया आणि अर्धा चमचा जिरे. जिरे मोहरी छान तडतडली आहे. दहा बारा कढीपत्त्याची पानं ॲड करायची आहे आणि सोबतच आपण एक मोठा कांदा बारीक केलेला ॲड करूया. व्यवस्थित आपण परतवून घ्यायचं आहे. कांदा हलका गुलाबी रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर हिरवी मिरची, आलं लसूणची आपण खलबत्त्यामध्ये जाडसर केलेली पेस्ट ॲड करत आहोत आणि परतवून घ्यायचं आहे. आता आपण ग्रेव्ही मसाला ॲड करत आहोत. ग्रेव्ही मसाल्यामध्ये दोन चमचे पाणी ॲड करून ओला करून घेतलेला आहे, छान भिजवून घेतलेला आहे. तो आपण व्यवस्थित तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. ग्रेव्ही मसाल्यामुळं भाजीला छान जाडसरपणा येतो आणि भाजी मस्त बनते. आता आपण त्यामध्ये सुके मसाले ॲड करणार आहोत. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा लाल तिखट. मसाले तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. मसाले मस्त परतवून झाले आहे. त्यामध्ये टोमॅटो ॲड करूया आणि चवीनुसार मीठ मिक्स करून घ्यायचं आहे.
टोमॅटो शिजण्यासाठी आपण त्यामध्ये अगदी थोडं पाणी ॲड करूया. त्यासाठी आपण गरम पाणी घेतलेलं आहे आणि टोमॅटो आपल्याला झाकण ठेवून शिजून घ्यायचे आहे. आपण बघू शकता टोमॅटो मस्त शिजलेले आहे आणि आपला मसालासुद्धा व्यवस्थित शिजला गेला आहे. आता आपण त्यामध्ये तळलेलं पनीर ॲड करूया आणि मसाल्यामध्ये मिक्स करायचं आहे. अशा प्रकारे आपण झटपट घरी भाजी बनवू शकतो, जास्त मसाले न वापरता. आपण एक मिनिटासाठी झाकण ठेवलेले आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये पाणी ॲड करायचे आहे. आपल्या आवश्यकतेनुसार आपण पाणी ॲड करूया. मी जवळजवळ दीड ग्लास पाणी ॲड केलेले आहे. आता आपण झाकण ठेवून पाच मिनिट शिजू देणार आहोत. पाच मिनिटांनंतर आपण बघू शकता आपली भाजी मस्त शिजलेली आहे. आपण त्यामध्ये कसुरी मेथी ॲड करूया आणि गॅस बंद करून दोन मिनिटांनी आपली भाजी अगदी तयार झालेली आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आपल्याला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.